आणि एक गोष्ट अजून मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही जे आहे ते टोमॅटोच्या प्लॉटमध्ये जे आहे ते खालून रोग वरपर्यंत टोमॅटोच्या झाडावर जो आहे तो येतो, तर त्याची जे पानाची छाटणी जी आहे ते खालून खालून जे आहे ते तुम्ही करू शकता. मित्रांनो, टोमॅटोच्या मांडवासाठी 20,000 ते 30,000 रुपये एकरी खर्च जो आहे तो येतो. पण मित्रांनो, मांडव एकदम कट्टर झालाच पाहिजे, कारण चांगलं जर उत्पन्न जर काढायचं असलं तर मांडव एकदम आपला चांगला झालाच पाहिजे. आणि टोमॅटो जे आपण मांडवावर जे बांधतो आपल्या तारावर, ते चांगले व्यवस्थितपणे जे आहे ते बांधल्या गेलेच पाहिजे. तेव्हाच मित्रांनो, आपलं उत्पन्न जे आहे ते चांगलं निघेल आणि आपला माल जो आहे तो झाडाला चांगला वेटेड पकडणार आणि आपला मांडव जो आहे तो खचणार नाही मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला जे आहे ते बांबू आणता वेळेस जे आहे ते पोकळ बांबू आणायचे नाही, खूप चांगले बांबू जे आहे ते भरीव बांबू तुम्ही घेऊन यायचे. याला आपण येळू पण म्हणतो. तर पोकळ बांबू नाही आणायचे मित्रांनो. पोकळ बांबू जर आणले तर आपला टोमॅटोचा प्लॉट पूर्ण डॅमेज होऊ शकतो आणि पडू शकतो मित्रांनो. वेटेडमुळं खूप जास्त वेटेड टोमॅटो जे आहे ते असतात. आणि बांबू आणता वेळेस मित्रांनो, पूर्ण भरीव बांबू जे आहे ते तुम्ही आणा मित्रांनो.